नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आषाढी जे आहे ते एकादशीच्या वारीच्या दिवशी विठुरायाने जे आहे ते खूप मोठा चमत्कार घडवलेला असतो. प्रतिमा रविराजांना समजले खूप मोठे सत्य. अर्जुनने घरातल्या सर्वांसमोर जे आहे ते खूप मोठ्या सत्याचा खुलासा केल्याचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सत्य समजताच पूर्णाजी आपल्या त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर रविराज जे आहे आणि पूर्णा आजी, रविराज आणि प्रतिमाने जे आहे ते सायलीचा मनापासून स्वीकार केलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. पूर्णाजी तसेच घरातल्या सर्वांनी मिळून प्रियाला धक्के मारून घराबाहेर काढले. आता इकडे आषाढी एकादशीची वारी असते. घरातले सर्वजण खूप उत्साही साजरं करत असतात. सर्वजण खूप खुश असतात, तयार होतात. तर अर्जुन सायली झोपलेली पाहून अर्जुन सायलीला उठवत असतो. तेव्हा तिला अर्जुनला सायलीच्या उजव्या तळपायावर जन्मखूण दिसते. अर्जुन ते निरीक्षण करून पाहतो. अर्जुन मनातली मनात बोलतो, ही कसली खूण आहे? आणि सायलीच्या तळपायावर अर्जुन जवळ जाऊन ती जन्मखूण पाहतो तर काय, त्याला खूप मोठा धक्का बसतो. ती जन्मखूण असते ती म्हणजे तन्वी असलेचे जन्मखूण, तुळशीपत्राची जन्मखूण. आणि मित्रांनो, ते पाहून अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन मनातल्या मनात बोलतो, म्हणजे सायलीच्या पायावर सेम जन्मखूण कशी आहे? तर जन्मखूण तन्वीच्या पायावर होती, तर मग आता हिच्या पण पायावर सेम जन्मखूण आहे. अर्जुनला आता जरा संशय यायला लागतो. आता प्रियावर तो संशय घेऊ लागतो. अर्जुन आता सायलीला उठवून धावतच खाली जातो. तर खाली घरातले सर्वच तयार होऊन खूप छान तयार झालेले असतात, तिथे हजर असतात. अर्जुन घरातल्या सर्वांना बोलतो, पूर्णाजी, मम्मा, प्रतिमा आत्या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. त्यावर घरातले सर्वच जण आता खूप खुश होतात आणि अर्जुनकडे आश्चर्याने पाहत असतात की त्यांना काय सांगायचं आहे. म्हणून अर्जुन बोलतो, मी तुम्हाला खूप मोठा एक सरप्राईज देणार आहे आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला खूप मोठा धमाका सुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो, आता घरातले सर्वच जण जे आहे ते अर्जुनकडे पाहू लागतात. तर मित्रांनो, आता अर्जुन बोलतो, सायली तुझ्या तळपायावरची जन्मखूण जी आहे ती दाखव. तर मित्रांनो, आता सायली जी आहे ती खूप थक्क होते आणि प्रिया सुद्धा खूप घाबरते. सायली बोलते, कसली खूण? ते म्हणते, तुझ्या उजव्या तळपायावर खूण आहे ते दाखव. आता सायली लगेचच तिचा उजवा तळपाय जे आहे ते पाहते. प्रिया मात्र आता खूप घाबरलेली असते, ती खूप गडबडलेली असते. प्रिया म्हणते, जाऊ दे ना अर्जुन, काय बघायचं, आधी पूजा तर करून घेऊया ना. पण त्यावेळेस प्रियाचं कोणी ऐकायला तयार नसतं. सायली तिच्या पायावरची जन्मखूण घरातल्या सर्वांना दाखवते. ते पाहून घरातल्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पूर्णाजी, रविराज, प्रतिमा आणि कल्पनाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. येणाऱ्या भागात आता प्रियाचं सत्य घरातल्या सर्वांसमोर येणार आहे. घरातले सर्वच आता प्रियाला धक्के मारून घराबाहेर काढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि सायलीचा मनापासून स्वीकार करताना देखील आपल्याला दिसणार आहे. तर तुम्ही हे पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.